श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बघा, आषाढ अमावस्येला पितरांसाठी म्हणून एक दिवा लावला तर तो दिवा पितरांना प्रकाशाची वाट दाखवतो. त्याचबरोबर पितरांच्या सेवेचं पुण्य आपल्याला मिळतो आणि पितृदोषातून आपली मुक्ती होती. त्यामुळे आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर होतात. पण हा दिवा कसा लावावा, कुठल्या दिशेला लावावा, कुठे ठेवावा या सगळ्याबद्दलची माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ जर तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा चोवीस जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार म्हणजेच उद्या आलेली आहे दीपा अमावस्या, अर्थात दिव्यांची आवस, जिला आषाढ अमावस्या असे म्हणतात. या दिवशी खास करून घरातील सगळे दिवे स्वच्छ करून उजळून संध्याकाळी पाटावर मांडून छान रांगोळी काढून त्या दिव्यांची पूजा केली जाते. या पूजेला कणकेच्या दिवांनी ओवाळलं जातो, नैवेद्य दाखवला जातो. आणि या घरात बघा, आपल्याला वर्षभर जे दिवे प्रकाश देतात त्यांची आज पूजा केली जाते. तो परंपरेचा भाग आहे. परंतु अनेकांना प्रश्न पडतो, हा दिवा दीपपूजेसाठी असतो की पितरांच्या पूजेसाठी असतो, नक्की यामागे काय शास्त्र आहे, तर तेही आज आपण जाणून घेणार आहोत. अमावस्या तिथीला पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो, दानधर्मही केला जातो. प्रत्येक अमावस्येचं वेगळं असं वैशिष्ट्य असतं. त्याप्रमाणे आषाढ अमावस्येला दिव्यांच्या पूजनाचं महत्त्व आहे. ही म पूजा जी आहे ती श्रावण मासाची सुरुवात आणि स्वागताची तयारी असते. अशा उत्सव प्रसंगी कणकेचा किंवा ज्वारीचा दिवा करून दक्षिण दिशेला लावला जातो. हा दिवा दीपपूजा आणि पितरांची पूजा दोन्ही हेतू साध्य करतो. दीप अमावस्येच्या निमित्त या दिव्यांची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे यमसदनी जाणाऱ्या या पितरांना वाट दर्शवली जाते. तसंच किड्या मुंगीच्या रूपाने दिव्यापाशी गोळा होणारे जे कीटक असतात ते खाऊन तृप्त होतात.
आणि हे प्रत्यक्ष अन्नदानाचंच आपल्याला पुण्य मिळतं. तर नक्की करायचं काय, आषाढ अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरातल्या सर्व छोट्या मोठ्या दिव्यांची पूजा कराल तेव्हा त्या पूजेमध्ये एक भाग म्हणून साधारण पाच, सात किंवा नऊ किंवा अकरा या प्रमाणात कणकेचे दिवे बनवा. आणि कणकेचे दिवे कसे बनवायचे हेही मी तुम्हाला सांगते. तुम्हाला जसे जमतील तसे कणकेचे दिवे बनवा. या दिव्यांनी घरातील सर्व दिव्यांची पूजा करा. त्यातील एक दिवा हा तुम्ही तुमच्या द दक्षिण दिशेला घराच्या पितरांसाठी नेऊन ठेवा आणि एका दिव्याने घरातल्या मुलांचं औक्षण करा. कारण आषाढ अमावस्येला कणकेच्या मु दिव्याने मुलांचं औक्षण केल्यामुळे त्यांना देखील दीर्घायुष्याची प्राप्ती होते असं म्हटलं जातं. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हा दिवा बनवायचा कसा? हा दिवा गुळाच्या पाण्यात बनवल्यास चविष्ट बनतो. नैवेद्य म्हणून तो तुम्ही जेवणात सुद्धा घेऊ शकता. काय करायचं, कणिक घ्यायची, त्यामध्ये गुळाचं पाणी टाकायचं आणि हे दिवे तयार करायचे. हे दिवे कुकरला वाफवून घ्यायचे, शिट्टी काढून घ्यायची किंवा मग तुम्ही इडली पात्रातही वाफवून घेऊ शकता. दीप अमावस्येच्या दिवशी याच दिवशी ज्वारी बाजरीच्या दि दिव्यांनी किंवा मग या कणकेच्या दिव्यांनी या दिव्यांचा नैवेद्य घरच्या दिव्यां देवांना देखील दाखवला जातो. आणि हे जे दिवे आहेत ते जेवणामध्ये घेतले जातात. दुधासोबत हे दिवे खाल्ले तर अत्यंत चविष्ट लागतात. म्हणजेच पूजा परंपरा या सगळ्याबरोबरच आपल्या पोटाची व्यवस्थासुद्धा होते असं म्हणायला हरकत नाही. हा झाला एक गमतीचा भाग. आता बघा, अनेक जणांना प्रश्न पडतो की पूजेनंतर काय करायचं या दिव्यांचं. जे तुम्ही खाण्यासाठी दिवे बनवणार आहात ते तर खाऊन संपणार, पण देवासाठी तुम्ही जे पाच दिवे बनवाल त्यातील एक दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. दुसऱ्या दिव्याने तुम्हाला मुलांना औक्षण करणारा का आहे त्यांना तो देखील तुम्हाला घराच्या बाहेर ठेवायचा आहे. आणि उरलेले दिवे पूर्ण विझल्यानंतर घराच्या बाहेर नेऊन ठेवू शकता आणि इतर प्राणी ते खाऊन टाकतील किंवा मग वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही विसर्जित करू शकता. तर बघा मैत्रिणींनो, या प्रकारे तुम्ही गुळाचं घालून बनवलेले दिवे अत्यंत चविष्ट होतात. साजूक तुपाबरोबर खाल्ले तरी आणि छान लागतात. हे दिवे आपल्याला एवढे आवडतात तर ते खाऊन आपले पितर आणि सूक्ष्मजीव का तृप्त होणार नाहीत, यासाठी कणकेच्या दिव्यांचं दीप अमावस्येला प्रयोजन केलं जातं. आता दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा कशी करावी हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर या संदर्भातला संपूर्ण व्हिडिओ, त्याची माहिती मी आपल्या चॅनेलवरती मी अपलोड केलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही ह्या नक्की माहिती आहे जी तुम्ही पाहू शकता.
आणि बघा, तुम्ही सुद्धा पितरांसाठी एक दिवा दक्षिण दिशेला नक्की लावा. फक्त पितरांसाठी तुम्ही जो दिवा दक्षिण दिशेला लावणार आहात त्यामध्ये मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल घाला, पण इतर दिव्यांमध्ये मात्र साजूक तूप घालून तुम्ही ते दिवे प्रज्वलित करा. तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला माहिती सांगितली ती ती जर तुम्हाला आवडली असेल, थोडी जरी हेल्पफुल वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते आणि आशा करते की तुम्ही तुमच्या पितरांसाठी देखील असाच दिवा दक्षिण दिशेला प्रज्वलित कराल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. पितृदेवताय नमो नमः.